हालेलूया म्हणजे यहोवा देवाची स्तुती. प्रकटीकरण एकोणीस ओवी एक ते दहा. हालेलूया बोलून स्वर्गातील पवित्र आत्मे यहोवा देवाची स्तुती करतात. योहानाने आकाशात मोठ्या समुदायाच्या वाणीसारखी मोठी वाणी ऐकली. ती स्वर्गात पवित्र आत्मे हालेलूया बोलून यहोवा देवाची स्तुती करीत होते. ते म्हणत होते, तारण आणि गौरव आणि सामर्थ्य ही आमच्या यहोवा देवाची आहेत, कारण त्याचे न्याय कर खरे आहेत आणि नीतीचे आहेत. कारण ज्या मोठ्या कळवंतीने आपल्या जारकर्माने पृथ्वी नासवली त्या देशाचा त्याने न्याय केला आहे आणि त्यांच्या हातून पडलेल्या यहोवा देवाच्या भक्तांच्या रक्ताबद्दल त्याचा सूड उगवला आहे. पुन्हा दुसऱ्यांदा पवित्र आत्मे म्हणाले, हालेलूया. आणि त्यांच्या प्रार्थना धुपाप्रमाणे सदा सर्वकाळ वर चढत आहेत. तेव्हा यहोवा देवासमोरील चोवीस वडील आणि चार प्राणी उपडे पडून राजासनावर बसलेल्या यहोवा देवाला नमन केले व म्हटले, आमेन, म्हणजे तसेच हो. हालेलूया म्हणजे तुझी स्तुती असो. तेव्हा राजासतून राजासनातून वाणी निघाली आणि ती म्हणाली, जे यहोवा देवाचे दास, त्याला भिणारे लहान मोठे, ते सर्व तुम्ही आमच्या यहोवा देवाला स्तवा. तेव्हा मोठ्या समुदायाच्या शब्दासारखी आणि फार जलाच्या शब्दासारखी आणि प्रचंड गडगडाच्या शब्दासारखी वाणी योहानाने ऐकली. ती वाणी म्हणाली, हालेलूया, कारण प्रभू आमचा सर्व सत्ताधारी देव यहोवा हा राज्य करीत आहे. आपण सर्व आनंद करू आणि उल्हास करू आणि त्याला गौरव देऊ, कारण त्याने कोकऱ्याचे लग्न करण्याचे ठरवले आहे आणि त्याच्या नवरीने आपणास सिद्ध केले आहे. आणि तिला असे यहोवा देवाने नेमून दिले होते की तिने शुद्ध आणि तेजस्वी तागाचे बारीक वस्त्र नेसावे. ते तागाचे बारीक वस्त्र म्हणजे पवित्र जनाची न्यायीपणाची कामे व त्यांच्या प्रार्थना आहेत. तेव्हा तो पवित्र आत्मा योहानाला म्हणाला, लिही, कोकऱ्याच्या लग्नाच्या मेजवानीस बोलावलेले ते आशीर्वादित आहेत. ते यहोवा देवाबरोबर हजार वर्ष राज्य करतील. आणखी पवित्र आत्मा त्याला म्हणाला, ही यहोवा देवाची खरी वचने आहेत. तेव्हा योहान त्या पवित्र आत्म्याला नमन करायला त्याच्या पायापुढे उपडा पडला. तेव्हा पवित्र आत्मा म्हणाला, तू असे करू नको, मी तुझ्या आणि ज्यांना प्रभू येशू ख्रिस्ताची साक्ष आहे त्या तुझ्या भावाच्या सोबतीचा मी दास आहे. यहोवा देवाला नमन कर. येशू ख्रिस्ताची साक्ष म्हणजे भविष्यवाद्याचा आत्मा आहे, म्हणजे त्याला यहोवा देवाने दिलेला आत्मा आहे. प्रकटीकरण एकवीस ओवी नऊ ते दहा. आकाशात जयोत्सव आणि कोकऱ्याचे म्हणजे येशू ख्रिस्ताचे लग्न. पवित्र आत्मा योहानाला म्हणाला, मी तुला नवरी कोकऱ्याची स्त्री दाखवतो. तेव्हा त्याने योहानाला पवित्र आत्म्यात मोठ्या व उंच डोंगरावर नेले आणि ते पवित्र नगर येरुशलेम यहोवा देवापासून आकाशातून खाली पृथ्वीवर उतरत असलेले त्याला दाखवले. नवीन आकाश व नवीन पृथ्वी जी आकाशातून उतरणार आहे त्याला येशू ख्रिस्ताची नवरी असे म्हटले आहे. हालेलूया असे बोलून पवित्र आत्मे यहोवा देवाची स्तुती करतात. म्हणून आपण सुद्धा नेहमी हालेलूया बोलून यहोवा देवाची स्तुती करूया, म्हणजे सर्व रोगांतून व सैतानाच्या पाशांतून यहोवा देव आपल्याला मुक्त करेल. हालेलूया, आमीन. अँथनी जॉन परेरा, यहोवा देवाचा सेवक, Pereira builder. Praise God.